पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
सांगोला तालुक्याला टेंभू योजनेतून आमदार शहाजी पाटील यांच्या प्रयत्नांमुळे सुमारे 1.75 TMC पाणी मिळाले. तसेच मान नदीला सुमारे 600 MCFT पाणी टेंभू योजनेतून देण्यासाठी पाठपुरावा करून यश मिळवले आहे. मान नदीत टेंभू योजनेचे पाणी सोडण्यात येणार आहे. भाजपचे जिल्हा सचिव विजय बाबर यांनी नदीत पाणी सोडण्याचा जल्लोष अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा निर्णय घेतला. आमदार शहाजीबापू पाटील यांचे पाय धुवून पाणी पिण्याची घोषणा भाजप पदाधिकारी विजय बाबर यांनी केली आहे. त्याची चर्चा सर्वत्र होत आहे. मान नदीला कायमस्वरूपी पाणी मिळावे म्हणून आम्ही अनेक आंदोलन केले आहेत. सुमारे 200 जनावरे घेऊन तब्बल 27 दिवस सांगोला तहसील कार्यालयासमोर बसलो होतो. पुण्यातील सिंचन भवन येथे जाऊन आंदोलन केले. सांगलीतील गुणाले यांच्या कार्यालयाबाहेर 22 दिवस आंदोलने केली. माणमध्ये पाणी सोडावे म्हणून डॉक्टर भारत पाटणकर यांच्यासोबत अनेकदा काम केले. सांगोला तालुक्यातील पाण्याचे मोजमाप या 4 वर्षांच्या आंदोलनात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम केले, असे भाजपचे जिल्हा सचिव विजय बाबर यांनी सांगितले. मान नदीला सांगोला तालुक्यात कायमस्वरूपी पाणी मिळणं मोठं जिकरीचं काम होतं. कायमस्वरूपी मान नदीला पाणी मिळवायचे असेल दुसऱ्या धरणाची निर्मिती करावी लागेल किंवा कोयना धरणाची उंची वाढवावी लागेल. यातून अनेक आंदोलने पुढे येतील. त्यामुळे या नदीला पाणी मिळेल असं मला या जन्मात तरी वाटत नव्हतं, अशी कबुली बाबर यांनी दिली. विजय बाबर म्हणाले की टेंभू योजनेसाठी कोयना धरणावरील वीज निर्मिती खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार शहाजी पाटील यांच्या प्रयत्नांमुळे कमी केली. लवादाने पाणी वाटप केल्यानंतर पाणी वाटप कोणाच्या हातात राहत नाही, पण सततच्या पाठपुराव्यातून मार्ग निघाला आणि टेंभू सिंचन योजनेसाठी 8 TMC पाणी मिळाले. शहाजी पाटील यांनी त्या 8 TMC पाण्यातून 1.75 TMC पाणी सांगोला तालुक्यासाठी मिळवले. सांगोला तालुक्यातील 10 पिढ्या हे उपकार विरणार नाहीत. पाण्याचे हे फार मोठे आमदार शहाजीबापू पाटील यांनी काम केले आहे. त्यांचे मी कुटुंबासह पाय धुवून पाणी पिणार आहे, अशी घोषणा भाजपचे जिल्हा सचिव विजय बाबर यांनी केली आहे.